श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 22 एप्रिल. आजचे बोधवचन. संताजवळ जे समाधान असते ते आपल्याला लाभले म्हणजे संताची प्रचिती आली असे समजावे. श्रीराम. सुख आणि समाधान मिळावे म्हणून प्रत्येक जीव धडपडत असतो. देहबुद्धी बळकट असणारे आपण ते सुख आणि समाधान देहातून मिळवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे देहेंद्रियांच्या द्वारा विषयातून ते सुख मिळवण्याचा निष्फळ प्रयत्न जन्मभर करतो. ते इंद्रिय सुख क्षणभंगूर असतं. विषय, इंद्रिये आणि देह हे अशाश्वत असल्याने त्यापासून शाश्वत सुख आणि समाधान कसं मिळणार? शाश्वत समाधानाचा झरा बाहेर नसून तो अंतर्यामी निरंतर झुळझुळत आहे. आपण स्वतः शाश्वत आनंदरूप आहोत. जीव हा नित्यानंद शिव आहे. बहिर्मुख वृत्ती अंतर्मुख झाल्याशिवाय तो आत्मसाक्षात्कार होणार नाही. अंतर्यामी आनंदाचा अनुभव आला की तोच शिवानंद चराचरात भरलेला आहे असा अनुभव येईल. देहाच्या आत आनंद, देहाच्या बाहेर आनंद अशी स्थिती होईल. आनंदाचे डोही आनंद तरंग. अंतर्बाह्य आनंद सागर उसळल्यावर देहाचा पापुद्रा गळून पडतो, देहभावच जातो. हा आनंद शाश्वत असतो. देहाच्या कोणत्याही अवस्थेत, सुखात वा दुःखात, अनुकूल वा प्रतिकूल अवस्थेत तो आनंद खंडित होत नाही. ते सुख व समाधान स्वयंभू आणि निरालंब असते. या समाधानाचा शोध संतांना लागला आहे. संत समाधान रूप असतात. वस्त्र, दागिने, किराणा, फुले, फळे, भाजीपाला इत्यादी व्यवहारातील गोष्टींसाठी आपण त्या त्या दुकानात जातो. त्याप्रमाणे चिरंतन समाधानासाठी संतांच्याकडे जायला हवे. पण इतर वस्तूप्रमाणे समाधान ही दृश्य वस्तू नाही की जे पैसे मोजून 10-5 किलो आणता येतील.
त्यासाठी संत संगत हवी. संताच्या आचरणात ते समाधान प्रकट होईल. संत देहाने दिसतात पण आचरणाने कळतात. त्यांचा देहभाव गेल्यामुळे ते विश्वात्मक झालेले असतात. त्यांचं मन विश्वमन झालेलं असतं. वैयक्तिक सुखदुःखांपेक्षा वैश्विक सुखदुःखांशी ते समरस झालेले असतात. असे संत ओळखायचे कसे? वैष्णव जनतो तेणे कहिये जे पीड पराई जाने रे, हे नरसी मेहताने सांगितले. संत श्रेष्ठ तुकाराम हेच सांगतात. पुण्य पर उपकार पाप ते परपीडा, आणिक नाही जोडा दुजा यासी. परोपकारम पुण्याय पापाय परपीडनम हे संस्कृत वचन याच अर्थाचं आहे. संत परोपकाराचे मूर्त स्वरूप आहेत. त्यांना परपीडेने दुःख होतं. ते कारुण्याची गंगा तर दयेचे सागर असतात. संत सहवासात स्वर्गीय सुख आहे. संतांचा संग तोची स्वर्गवास हे खरं आहे. संत संगतीनं त्यांचे विश्वमन आपल्यात हळूहळू संक्रमित होते आणि त्यांच्या ठाई असलेल्या शाश्वत समाधानाची प्रचिती येते. आपला देहभाव क्षीण होऊ लागतो. संतांचे आचार विचार कळू लागतात. गंगा भगीरथाने पृथ्वीवर आणली. त्यासाठी त्याने घोर तपाचरण केले. त्याचा आपल्याला आयताच लाभ झाला. मोठ्या साधनेने संत हे ब्रह्माकार झाले आणि आपल्याला त्यांच्या संगतीचा फायदा झाला. व्यावहारिक संपदा बंद करून ठेवता येते. संतांची आध्यात्मिक संपदा विश्वरूप आहे. ती बंदिस्त ठेवता येत नाही. सूर्य त्याचा प्रकाश कोंडून ठेवू शकत नाही, पण आंधळ्याला त्याचा उपयोग नाही. त्याप्रमाणे संतांचा ज्ञानप्रकाश सगळ्यांना परमार्थाचा मार्ग दाखवील, पण संत ओळखण्याची दृष्टी हवी. संताजवळ आपपर भाव नाही, वशिला किंवा भ्रष्टाचार नाही. माऊली वर्णन करते, पार्था जयाची या ठाई वैषम्याची वार्ता नाही, रिपुमित्रा दोही सरिसा पाडू. का घरीची या उजियेडू करावा, पारखिया अंधारू पाडावा, हे नेणेची गा पांडवा दीपू जैसा. जो खांडावया घाव घाली, का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्षू दे जैसा.
थोडक्यात, संताजवळ आपपर भाव नाही. जो श्रद्धेने त्यांची संगत धरील तो खात्रीने काही न करता तत्काळ त्यांच्यासारखाच होईल. संतांच्या समाधानाची प्रचिती मग आल्याशिवाय कशी राहील? प्रचिती न आल्यास दोष आपला आहे, संतांचा नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.